Geo Marathi, ते धडक ते धडक.
खवय्यांनो, जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या रोजच्या पार्ट्या, आता तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव शंभर टक्के द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या. ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रूट्स, विटा. पत्ता: खताळ बंधू, मधुबन हॉटेलसमोर, विट्याचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क पंच्याऐंशी चोपन्न चौऱ्याऐंशी सत्याऐंशी चौदा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
अकरावी बारावी science, NEET, J E E, C E T, NATA अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय श्री राजलक्ष्मी royal academy of science, Vita. इथे मिळतो number one result, number one teaching quality, three D animated video lectures, live organ biology workshop, number one infrastructure, A C, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshops for personality development, Olympiad exam, foundation course, NEET, J E E, C E T अशा एक्झाम्समध्ये अव्वल येणाऱ्या अकॅडमीच्या विद्यार्थ्यांना मिळते लाखो रुपयांची स्कॉलरशिप. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून मराठा समाज पुन्हा एकदा आक्रमक झालाय. आरक्षणाच्या मुद्द्यावरून जरांगे पाटील यांच्या पाठीशी ताकद उभा करण्यासाठी मराठा समाज पुन्हा एकदा पेटून उठलाय. मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या पूर्ण करून उपोषण सोडण्यासाठी सरकारने गंभीर दखल घ्यावी, असे निवेदन शंकर नाना मोहिते यांच्यासह मराठा बांधवांनी तहसीलदारांना दिलंय. तर मराठा समाजाच्या मागण्या मान्य न झाल्यास हा लढा अजून तीव्र करू, असा इशारा देखील शंकर नाना मोहिते यांनी यावेळी बोलताना दिलाय.
मराठा एक मराठा लढेंगे जीतेंगे हम सब जरांगे. एक मराठा. मराठा समाजाचे लढवय्ये माननीय मनोजदादा जरांगे आज सहावा दिवस आहे विना अन्न पाणी घेता आपल्या मराठा समाजासाठी अन्नत्याग करून उपोषणाला बसलेले आहेत. आपल्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या मान्य करून घेण्यासाठी मनोजदादा जरांगे हे चौथ्यांदा जालना येथे उपोषणाला बसलेले आहेत. मी साहेब सकल खानापूर तालुक्यातील मराठा समाजाच्या वतीनं आम्ही सर्वजण आपणाला आज निवेदन देतोय. काल रात्री प्रदीप सोळंके यांनी आमच्याशी चर्चा केली आणि त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक तहसील ऑफिसला निवेदन द्यायचं ठरवलं. त्या पद्धतीनं आम्ही आज इथे निवेदन देतोय. आमच्या ज्या काही मागण्या आहेत त्या आम्ही संविधानिक पद्धतीनं आम्ही मागण्या आपल्यासमोर सादर करतोय. त्यामुळं आपण या मागण्या आमच्या खानापूर तालुक्याच्या वतीनं आपण सरकारपर्यंत पोहोच कराव्यात. समाजाच्या भावना अतिशय तीव्र आहेत आणि याचा कुठेतरी उद्रेक होऊ नये या पद्धतीनं आमच्या ह्या मागण्या तुम्ही <clears throat> सरकारपर्यंत पोहोचवाव्यात. आमचा अंम अध्यादेश जो काढलेला आहे तो अंमलबजावणी करावी. कालच देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं आहे की ओबीसी समाजाबरोबर देखील आम्ही चर्चा करून त्याचा अध्यादेश आहे तो मान्य करायचा <clears throat> आम्ही लवकरात लवकर निर्णय घेऊ. आज सरकारचे प्रतिनिधी देखील मनोज जरांगेंना भेटण्यासाठी जातात. मात्र हे होत असतानाच मनोज जरांगे पाटील यांच्यावरती विरोधातील कोणी काही टीका करू नयेत हे देखील मी आज आपणाला आवाहन करतो. कारण आमचा हा लढा समाजासाठी आहे. आम्हाला काय दुसऱ्या समाजाला कुठल्याही काही म्हणायचं नाही किंवा त्यांच्या विरोधात हा लढाच नाही आहे. मुळात समाजातील गोरगरीब घटकांना न्याय मिळावा यासाठी हा लढा आहे. मी आपल्या मीडियाच्या माध्यमातून खानापूर तालुक्यातील सकल मराठा समाजाला देखील आज आवाहन करतोय की आपल्यातले मतभेद विसरून कोण पुढं कोण पाठीमागं याचा विचार न करता, राजकारणाचा विचार न करता, सर की राजकारणाचा देखील विचार न करता आपण जो मनोज जरांगे पाटील आपल्यासाठी जीवाचं रान करतोय अशा मनोजदादांच्या पाठीमागं राहणं ही आपली सर्वांची जबाबदारी आहे, नैतिक जबाबदारी आहे. आणि म्हणूनच आज आम्ही सर्वजण प्रतिनिधिक स्वरूपात हे निवेदन देतोय. आणि जर जरांगे पाटलांचं मागण्या मान्य करून उपोषण नाही सुटलं तर येणाऱ्या काळामध्ये देखील पुन्हा अतिशय मोठ्या प्रमाणात हा लढा तीव्र तीव्र करणार आहोत, एवढं मी आपल्याला या निमित्तानं सांगतो.
सकल मराठा समाजाच्या वतीनं जे काही निवेदन झालेले आहेत, ज्या काही तुमच्या मागण्या झालेल्या आहेत, त्या मी शासनाचा प्रतिनिधी म्हणून मी आजच्या सदरच्या मागण्या मी शासनाकडे पाठवतो.
नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा आणि सोने चांदीच्या दागिन्यांचे होलसेल आणि रिटेल काउंटर म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.